परवा जी मीटिंग सभा झाली आणि उद्धवजींची सभा झाली आणि त्यामध्ये सुषमा अंधारे ह्या सभेमध्ये जे काही त्यांनी वक्तव्य केलं, तर त्यांनी कुत्र्याची गोष्ट सांगितली आणि त्या कुत्र्यांच्या हाडांची गोष्ट त्यांनी जी सांगितली, तर आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या शिवसेनेत येण्यापूर्वी बाळासाहेबांबद्दल जे काही वक्तव्य त्या करायच्या, तर आमचं असं म्हणणं आहे की ते जे वक्तव्य त्या करायच्या, मग त्यांना कुत कुत्र्यांची किती हाडं लावली होती, त्यांच्या शरीराला कुत्र्यांची किती हाडं लावली होती. त्यांना आ आमचा हा दापोली तालुका सुसंस्कृत आहे, नवरत्नांची खाण आहे आणि इथल्या महिला महिला सर्व महिला या स आमच्या सावित्रीबाई फुले, रमाबाई ह्या सगळ्यांच्या लेकी आहेत, त्यामुळे सुसंस्कृत महिला आहेत. आमच्या तोंडून कधी कुठच्याही सभेमध्ये आमच्या तोंडून असं वक्तव्य कधीच येणार नाही. त्यांनी जे वक्तव्य केलं ते फार चुकीचं केलं. आज दुसरी गोष्ट म्हणजे त्या आणखीन एक बोलल्या की आमदार योगेश कदम यांना बांगड्या भरायला बांगड्या भरण्याची सुद्धा लायकी नाही, कारण बांगड्यामध्ये ताकद आहे असं त्याने म्हटलं आहे. तर बांगड्यांमध्ये जी ताकद आहे आज दापोली तालुक्यातल्या महिलांनी दाखवून दिलेली आहे. ही ताकद जी आहे बांगड्यांमध्ये, ती ताकद जी बाई संसार सांभाळते व्यवस्थित, जी बाई संसार सांभाळून आज माझ्या ह्या सगळ्या महिला संसार सांभाळून राजकारण समाजकारण करतात आणि बाहेर पडतात, संसारसुद्धा चांगला सांभाळलेला आहे त्या, तर अशा आमच्या महिलांना एवढी ताकद आहे की त्या बाकी सुषमा अंधारेंनी ती ताकद सांगू नये बांगड्यांची ताकद, कारण बांगड्यांची ताकद जी बाई संसार चांगला करते, कर्तृत्व ना तीच बाई असते. आणि म्हणून आज इथे सुषमा अंधारेंनी जे काही वक्तव्य केलं ते वक्तव्य आम्हाला सहन झालेलं नाही आहे आणि म्हणून सर्व महिला आम्ही आज हा सुषमा अंधारेंना हे उत्तर दिलेलं आहे.
आणि पुन्हा पाय ठेवायला देणार नाही वगैरे असं काही.
पुढे त्यांनी जर हा दापोलीमध्ये आल्या तर ते बोला जरा, तुम्ही जरा
काहीतरी कडक पाहिजे.
त्यापुढे
बोला.
काय कडक द्या.
पाय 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 ठेवू देणार नाही.
असं असं कोण बोलला?
हा बोला, दोघी तिघींनी बोला,
कसं आहे, वाईट कधी असं कडक बोला काहीतरी.
पाय ठेवायला देणार नाही.
अजून एक तुम्ही बोला.
आम्ही त्या दिवशी त्यांना मारणार होतो, पण आम्ही केस केली नाही.
त्या दिवशी पण आम्ही महिला सगळ्या बाहेर पडणार होतो.
करणार असाल.
सुषमा अंधारे ह्यांना बांगड्यांची काय ताकद आहे ती आम्ही सर्व महिला त्याच दिवशी दाखवणार होतो, परंतु आम्हाला आमदार योगेशदादा कदम यांनी थांबवलं. आम्ही त्याच दिवशी त्या वायफळ काहीतरी बोलतील, वायफळ वक वक्तृत्व करतील त्या, म्हणून त्या आम्ही त्याच वेळेला सगळ्या महिलांनी ठरवलं होतं की सुषमा अंधारेला आपण तिथेच अडवायचं, पण आमदार योगेशदादा कदमांनी त्या आम्हाला सांगितलं तिथे जाऊ नका. आणि म्हणून आम्हाला शेवटी जे काय धैर्य आहे हे आमदार योगेशदादांनी आमच्या महिलांना बळ आणून दिलेलं आहे. ह्या बळाची ताकद का आहे ती सुषमा अंधारेंनी इथे परत दापोलीमध्ये येऊन दाखवावं. ती ताकद आमच्या संपूर्ण दापोली तालुका महिला उतरून ती ताकद दाखवतील. त्यांनी परत इथे आमच्या दापोलीमध्ये पाय ठेवावा.
अंधारेबाईंनी इथे येऊन जे काही टीका केली किंवा आमच्या आमदार साहेबांबद्दल, आमचे नेते रामदासभाई कदम यांच्याबद्दल जे काही वक्तव्य केलं त्याचा आम्ही सर्व महिला जाहीर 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 निषेध करतो.
सुषमा अंधारे यांचा निषेध असो. सुषमा अंधारे यांचा निषेध असो. मुर्दाबाद मुर्दाबाद. सुषमा अंधारे मुर्दाबाद.